नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे, कशी साजरी करावी अक्षय तृतीया जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिन मानतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींचे पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुखशांती येते, समृद्धी मिळते असे मानतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करावी, अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे जाणून घ्या या सणाची माहिती. पौराणिक कथा. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. काय खरेदी करावे? अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केली जातात, तसेच नवीन वस्तू देखील घेतात. अक्षय तृतीयेला सोने आणि चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वास्तू खरेदी करणे सुद्धा शुभ मानतात. गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती देखील घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अनेक जण घेतात. दानाचे महत्त्व. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता. पूजाविधी. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो असे म्हणतात. या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धनसंपत्ती समृद्धी येते. दिवाबत्ती, धूप, हार, फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला अर्पण करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.